नांदगाव नगरपरिषद तर्फे करवसुलीची धडक कारवाई. नांदगाव नगरपरिषद तर्फे शहरात घरपट्टी, पाणीपट्टी, गाळा भाडे, जागा भाडे इत्यादी करांच्या वसुलीची धडक मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आजपर्यंत पाणीपट्टी थकबाकीचे एकूण 30 नळ कनेक्शन कट करण्यात आले आहेत. तसेच घरपट्टी थकबाकीदारांपैकी शहरातील सुयोग कॉलनी परिसरातील एक रो हाऊस सील करण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात वसुलीचे उद्दिष्ट हे 100% असून त्यासाठी 5 वेगवेगळी वसुली पथके तयार करण्यात आली आहेत. या पथकामार्फत आतापर्यंत जवळपास 43% वसुली करण्यात आली. या थकबाकीदारांना अंतिम नोटीस बजावण्यात येत आहे. नगर परिषदेचा कर न भरल्यास वसुली पथकामार्फत नळ कनेक्शन कट करणे, थकबाकीदारांची नावांना जाहीर प्रसिद्धी देणे, घरासमोर ढोल ताशांचा गजर करणे व अंतिमतः मालमत्ता जप्त करणे अशा स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे. कर न भरल्यास दरमहा 2% दराने शास्ती देखील लावण्यात येत आहे. जोपर्यंत कर वसुलीचे उद्दिष्ट साध्य होत नाही तोपर्यंत अशा प्रकारची कारवाई चालू राहील, अशी प्रतिक्रिया प्रशासक तथा मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांनी दिली. यांच्या मार्गदर्शनाखाली वसुली पथकामध्ये प्रशासकीय अधिकारी राहुल कुटे, कर निरीक्षक प्रमोद पवार, स्वच्छता निरीक्षक तुषार लोणारी, रामकृष्ण चोपडे, दीपक वाघमारे, सुनील पवार व इतर कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.